नमस्कार, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही साडी कव्हर, ब्लाऊज कव्हर आणि travel bag, shopping bag, sling bag, samosa असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघितलाच असाल. नाही बघितला असाल तर नक्की जाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला बघायला मिळेल. मी हा तुकडा सव्वीस बाय बत्तीस इंचाचा घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी हे असे कापड उलट ठेवते आणि इथं एक टीप मारून घेते. मी दोन्ही बाजूला कापडाची पट्टी जोडून घेतलेली आहे. आता हे उलट करून एकदा आणि दोनदा असे दुमडून टीप मारून घेते. दोन्ही बाजूला गोट लावून तयार झालेला आहे. आता आपण ह्याचा सेंटर काढून घेऊया. सव्वीसच्या निम्मा तेरा आहे. तेरा पासून पाच इंचावर मी रेग मारून घेते आणि इकडेही पाच इंचावर एक रेग मारून घेते. आता आपण ह्या गोट पासून दीड इंचावर एक रेग मारून घेऊया. तेरा इंच हा सेंटर घेतला, त्या सेंटर पासून पाच इंचावर आपण रेग मारली, तिथून ह्या गोट पासून दीड इंचावर आपण एक रेग मारलेली आहे. तसंच आपण ह्या बाजूला करूया. पस्तीस इंचाचे दोन बंद घेतलेले आहेत, त्यातला बंद एक असा मी इथे ठेवते आणि जी आपण इथं रेग मारली होती इथपर्यंत इथे एक रेग मारून घेते. परत हे असे इकडे ठेवते आणि इथं जी आपण रेग मारली होती त्या रेगेपर्यंत आपण इथे ठेवते. आता टीप मारताना आपण इथून इथपर्यंत टीप मारून घ्यायची. तसंच या बाजूला सुद्धा आपण जे गोटपासून दीड इंच अंतर सोडलेलं आहे त्या रेगेपासून हे बेल्ट ठेवायचं आहे, इथून इथपर्यंत अशी टीप मारायची आहे. असं आपण दोन्ही बाजूला टीप मारून घेऊ. दोन्ही बाजूला बंद जोडून झालेला आहे. ही चेन लावूया. चेन अशी खाली ठेवून ह्याच्यावर टीप मारून घेऊया. ह्या बाजूला सुद्धा अशी टेन चेन खाली ठेवून ह्याच्यावर अशी टीप मारून घेऊया. बॅगेला पायपिंग आणि चेन दोन्ही बाजूला शिवून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक रनर घालूया. ह्यात रनर ऍड करून झालेला आहे. आता मी याचा सेंटर काढून घेते. दोन्ही बाजूला सेंटर काढून घेतला आहे. आपली जी चेन आहे त्या चेन आणि इथं नॉच जो आपण केला आहे आता तो इथं धरून ही टीप मारून घेऊया. त्याच पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा ह्या नॉचवर ठेवून अशी टीप मारून घेऊया. दोन्ही बाजूला टीप मारून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर असे हे कापड ठेवून टीप मारून घेणार आहोत आणि त्याच्या बाजूला असं उलट करून दुमडून इथे एक टीप मारून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला पायपिंग करून झाले, त्यामुळे आता जे धागे दिसत होते ते अजिबात दिसत नाहीये. तुम्ही आधी पायपिंग करून घेऊ शकता किंवा नंतरही पायपिंग करून घेऊ शकता, पण जेव्हा आपण ह्याची माप टाकणार आहे तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपण आधी पायपिंग का करून घेतला आहे. बॅक साईडनं जो आपण इथं बेल्ट लावला आहे तो इथं दिसत आहे, त्यामुळे आपण इथून फक्त साडेतीन इंच घेऊ शकतो, ह्याच्यापेक्षा आपण जास्त घेऊ शकत नाही.
आणि हे जे आहे इथून जिथं पायपिंग केले ते सोडून इथं आपण साडेतीन इंचावर एक रेग मारणार आहोत. साडेतीन बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं या बाजूला सुद्धा साडेतीन इंच बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेऊया. पायपिंग करायच्या आधी जर आपण कट केलं असतं तर आपण घेताना इथून साडेतीन इंच घेतलं असतं आणि इथून साडेतीन इंच घेतलं असतं, म्हणजे आपण जोडताना आपल्याला हा कॉर्नर नीट येत नाही. मग कधी कधी वाटतं की आपलं चुकलंय, त्यामुळे आपण पायपिंग करून घ्यायची आणि पायपिंग केल्यानंतर ही मापे टाकायची. साडेतीन बाय साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घेतलाय, तो आता मी कट करते. तुम्हाला जर बॉक्स मोठा हवा असेल तर ही साईज तुम्ही जास्त घ्या आणि मग तुम्ही इथं चार इंच पाच इंच असा बॉक्स तयार करू शकता. आता आपण जसं ह्याला पायपिंग केलंय तसं हे असं धरूया, टीप मारून पायपिंग करून घेऊया. अशा पद्धतीने आपण चारी बाजूला टीप मारून पायपिंग करून घ्यायचं आहे. ही माझी पाचवी ट्रॅव्हल बॅग आहे यूट्यूबवरची. लहान मोठे छोटे ट्रॅव्हल बॅग, शॉपिंग बॅग असे भरपूर मी शिवत असते, तर ते नक्की बघा. मी अशा पद्धतीने चारी कोपरे शिवून पायपिंग करून घेते. चारी बाजूला पायपिंग मारून झालेली आहे. आता बघा एकही धागा निघालेला दिसत नाही आपल्याला. आता आपण हे सरळ करून घेऊया. हे बघा ही बॅग अशी झालेली आहे, खूप सुंदर आणि गोड दिसते बॅग ही. इथं आठ इंच झालेला आहे आणि इथं सतरा इंच झालेला आहे. आत भरपूर जागा आहे बघा, तुम्ही ह्यात भरपूर सामान ठेवू शकता. दोन रनर दिलेला आहे आणि असा हा बंद दिला आहे. आता जरी हा बंद छोटा वाटत असेल तरी सुद्धा आपण जेव्हा ओझं घालू तेव्हा हे खालीपर्यंत जातं, आपल्या उंचीला हे बरोबर बॅग होते. मी पस्तीस इंचांचा बंद घेतलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बंद हा मोठा घेऊ शकता.